सोलापूरकरांनी आज कडाक्याची थंडी अनुभवली. आज सकाळी अकरा पूर्णांक पाच अंश एवढं निच्चांकी तापमान हवामान खात्याकडे नोंदवलं गेलंय. या हंगामातील हे सर्वात कमी तापमान आहे. गेल्या आठ दिवसांपासून Solapur चं तापमान सकाळी पंधरा अंशांच्या आसपास होतं, तर दुपारी तेहतीस ते बत्तीस अंशांच्या आसपास असायचं. ऐन उन्हाळ्यामध्ये Solapur चा पारा चाळीस ते बेचाळीस अंशांच्या वर असतो. त्यामुळे आजच्या थंडीनं सोलापूरकरांना हुडहुडी भरली आहे. सकाळी फिरायला येणाऱ्यांची संख्या देखील तुरळक दिसून आली आहे. दहा नंतर मात्र उन्हाची कडक तीव्रता होती. उत्तरेकडे पडणारा बर्फ आणि त्यामुळे सुटलेलं गार वारं यामुळे मध्य Maharashtra थंडीनं गारठलाय. या वातावरणामुळे Solapur चं वातावरण पर्यटन स्थळासारखंच झालेलं आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.